तर आता जाऊया ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथ नगरपालिकेत. अंबरनाथमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार ते पाहूयात आकडेवारीच्या माध्यमातून. याबाबत आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी काय अंदाज व्यक्त केलाय पाहूयात.
अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आज पार पडली. अठ्ठावीस प्रभागांमधून जवळपास एकोणसाठ नगरसेवक अंबरनाथमधून निवडून दिले जाणार आहेत. या ठिकाणी पहिल्यांदाच सर्वपक्षीय निवडणूक पाहायला मिळाली, त्यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार झालेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी पाच पक्षांच्या पाच प्रमुख महिला या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शिवसेनेचं पारडं जड होतं, मात्र ही निवडणूक जशी लांबणीवर गेली त्याचा फायदा कुठे ना कुठेतरी भाजपनं घेण्याचा प्रयत्न केलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि भाजप यांच्यात जरी चुरस असली तरी सुद्धा काँग्रेसनंही आपण कुठेही कमी नाही हे दाखवून दिलेलं आहे. कारण मुळात अंबरनाथ जो आहे, अंबरनाथचा परिसर हा बहुभाषिक परिसर आहे, कामगारांची नगरी म्हणून अंबरनाथची ओळख आहे. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा या मताधिक्याचा, लोकांच्या जनतेचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी शिवसेना, भाजप आणि काँग्रेसमध्ये खरी चुरस पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दोन सभा या ठिकाणी झालेल्या आहेत, तर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा या ठिकाणी सभा झालेली आहे. जोरदार चुरस अंबरनाथमध्ये पाहायला मिळाली असली तरी कुठे ना कुठे किंचितसं पारडं भाजपचं जड असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन सिद्धेश हरवडेसह मयुरेश कडव, Saam T V news, Ambernath.
पुन्हा एकदा आपण अंबरनाथमधली काय स्थिती आहे बघणार आहोत. कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार ते आपण बघूयात. अंबरनाथमधली स्थिती काय आहे बघा. महा एक्झिट पोल अंबरनाथ बाबतचा आपण बघूयात. बघा, अंबरनाथमध्ये तेजश्री करंजुळे भाजप संभाव्य नगराध्यक्ष भाजपचा होणार. हे एक्झिट पोल महा एक्झिट पोल आहेत साम टीव्हीचे. कोण नगराध्यक्ष होणार ते आपण बघतोय. तेजश्री करंजुळे भाजपच्या, तर भाजपचीच सर्वाधिक नगराध्यक्ष राज्यात होणार असं महा एक्झिट पोल आहे.
तर सत्ता कोणाची येणार तर सत्ता देखील भाजपचीच येणार असल्याचं या आकडेवारीतून समोर येत आहे.
अंबरनाथमधली ही संभाव्य सत्ता भाजपची येणार हे पुन्हा एकदा महा एक्झिट पोलमध्ये आपण बघतोय. साम टीव्हीवर महा एक्झिट पोल राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि पंचायतींचा. अंबरनाथमध्ये संभाव्य सत्ता भाजपची.